नमस्कार मैत्रिणींनो, सृष्टी फॅशन डिझायनिंगमध्ये आपले परत एकदा स्वागत. आज ना आपण जे आरीवर्क क्लासमध्ये शिकणार आहे ना, ते आपलं जे झालेलं आहे ना तेच शिकणार आहे. तेच म्हणजे काय, एका त्याची कमेंट आलेली आहे, त्यांना करायची खूप इच्छा आहे पण त्यांना ना सुईच पकडता येत नाही. तर आपण ना आज जे सुई कशी पकडायची, कशी कपड्यामध्ये टाकायची ते थोडंसं सांगणार आहे. आणि त्याच्यानंतर आपण जे आहे ना, मला एक कमेंट आली होती की डिझाईन कशी ट्रेस करायची, ते मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच, पण आपण आता ती डिझाईन कशी काढणार आहे हे नाही दाखवलं मात्र, तर ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. कारण काय आहे माहिती आहे का, आपण जे तुम्ही मला, मीच तुम्हाला म्हणते की मला तुम्ही विचारा आणि मीच तुम्हाला म्हणते की मी म्हणजे आज सांगितलं नाही तर हे चांगलं नाही ना. त्यामुळे तुम्ही जे मला कमेंट केली त्याचं मला उत्तर देणं माझं कामच आहे. तर कारण कमेंट अशी आली होती की ट्रेस डिझाईन कापडवर कशी करायची. पण हे बघा, आपण जे आहे ना, समजा छोटे छोटे काही पॅचेस असतात, काही फ्लावर असतात. आज जो आपण जो ट्रेस काढणार आहे ना तो छोटा टेडी बेअर आहे, असा एवढी एवढी साईज आहे. आपण हा टेडी बेअर आहे ना, बाळाचं जे ड्रेस असतो, आज छोटे छोटे बाळ असतात त्यांच्या याच्यावर आपण हा ड्रे म्हणजे याच्यावर आपण ट्रेड टेडी बेअर हा काढू शकतो. तर त्यासाठी तुम्ही ना काय आहे डिझाईन वगैरे जी आहे आपल्या मोबाईलवर एक आपण जे स्क्रीनशॉट डिझाईनचा काढून घेतलेला आहे तर तो आपण मोबाईल कसा ठेवायचा आणि मोबाईलवरून डिझाईन कशी काढायची, एकदम त्याची अत्यंत सोपी आणि सहज कोणाला येईल अशी पद्धत मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघा. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओला लाईक करा मात्र, आणि कमेंट मात्र करत चला, कारण काय आहे तुमच्या कमेंटवरच मी तुम्हाला उत्तर देणार आहे. तर मला जी कमेंट आलेली होती ती की डिझाईन वगैरे कशी काढायची, तर ते मी तुम्हाला आता सांगणारच आहे. आणि ट्रेस पेपरवरची पण डिझाईन दाखवणार आहे, पण ती तुम्हाला डायरेक्ट मी गळे आणि बाही तेव्हा सांगणार आहे. तर त्यामुळे तुम्ही त्याची मात्र घाई करू नका, पण तुम्ही असे छोटे छोटे डिझाईन काढूनही तुम्ही करू शकता. कारण अशा बऱ्याच भरपूर डिझाईन असतात की जी स्लीव्जवर छोटं कमळाचं फूल असतं, गुलाबाचं फूल असतं, त्याच्यानंतर आपण छोटा कृष्ण वगैरे घेऊ शकतो गोकुळाष्टमीला. असे भरपूर काही छोटे छोटे डिझाईनही आहेत की जे आपण काढू शकतो. बघा स्लीव्जवर वगैरे दोन्हीकडनं दोन फूल वगैरे कमळाचे आरीवर्कच्या डिझाईनमध्ये खूप छान दिसतं बघा तेही. जर काठापदराची साडी असली ना तर ती डिझाईन पण एक ट्रेंडिंगमध्ये चालणारी डिझाईन आहे. त्याच्यानंतर बघा भरपूर अशा काही मी म्हणजे तुम्हाला डिझाईन वगैरे एखाद्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे डिझाईनचे फोटोज टाकेल बघा की कोणकोणत्या डिझाईन वगैरे राहतात. तर तुम्ही आजचा जो व्हिडिओ आहे हा मात्र आजचा व्हिडिओ फार अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण त्याच्यामध्ये बघा बेसिक आहे की सुई कशी पकडायची, कशी फिरवायची, कपड्याच्या आतमध्ये कशी टाकायची, वर काढताना कशी करायची. आणि हा टेडी बेअरची एक डिझाईन आहे, तर ती डिझाईन ना पूर्ण आपण गोल्डनच्या धाग्यानीच केलेली आहे. तर त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण कसं नवनवीन अपडेटसाठी तुम्हाला नवनवीन जे मी शिकवते त्याच्या अपडेट मिळत राहतील. त्यामुळे तुम्ही आता बघा आपण कशी काय डिझाईन काढणार आहे. हे बघा, आता आपण ही डिझाईन आहे ना मोबाईलवर जी आहे, हा टेडी बेअर हा बघा आपण असा फोनमध्ये व्यवस्थित ब्रॉड करून घ्यायचा आपल्याला जसा लागतो तसा. आणि व्हाईट पेन्सिलचा वापर केलेला आहे आपण, काळा कपडा आहे त्यामुळे. आणि हे बघा असा ड्रॉ करून घ्यायचा. आपल्याला याची साईज आपण मोठी लहान करू शकतो. तुम्हाला मी पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये मोठ्या साईजचा कसा म्हणजे कशी डिझाईन ड्रॉ करायची ते पण सांगणार आहे. तर हे बघा, जसं आपल्याला खालच्या म्हणजे चित्र जे आहे ना मोबाईलमधलं ते जे आपल्याला दिसतं आहे ना, आपण त्याच्यावर लाईन पेन्सिलची लाईन ड्रॉ करून घ्यायची. बघून घ्या तुम्ही व्यवस्थित असं, म्हणजे त्याचं बघा लाईट जर समजा असा बंद झाला तर आपल्याला थोडं बोटाने टच करायचं, त्यामुळे काय होतं परत आपल्याला दिसतं. आणि डिझाईन थोडीशी आपली जर मोठी झाली तर आपल्याला जसं आपलं आपण जे ड्रॉ करून राहिलेलं आहे वर तर ते बघायचं आणि व्यवस्थित त्याला मॅच करून डिझाईन कंटिन्यू करायची. अशा पद्धतीने आपण ही मोबाईलवरची डिझाईन काढून घेणार आहे. आता आपला टेडी बेअर आहे ना काढणं झालेलं आहे, तुम्ही बघू शकता एकदम असा व्यवस्थित काढण्यात आलेला आहे. आता हा जो टेडी बेअर आहे ना हा आपण गोल्डन कलरच्या धाग्याने करून घेणार आहे.
नंबरची चोवीस
चोवीस नंबरची आहे, बरोबर आहे ना. तर हिचं जे हे तोंड आहे ना जवळ घे याला, हे बघ, हे तोंड असं खाली ठेवायचं, सुई अशी पकडायची या तीन बोटात. तोंड खाली टाकलं की धागा काढताना तोंड थोडं फिरवायचं आणि मग धागा वर काढायचा, सुई खाली असं, हे असं, हे असं, हे असं, असं. म्हणजे सुई ज्यावेळेस आपण खाली टाकतो त्यावेळेस तोंड तिचं जवळ घे असं, असं घे असं. हां, सुई ज्यावेळेस खाली टाकतो ना त्यावेळेस तिचं तोंड खाली फिरवतो त्यावेळेस वर. तर हे बघ, खाली आता टाकली आपण की हा धागा वर काढायचा, खालून हा धागा वर काढायचा. हे खाली बघा तुम्ही, म्हणजे तुमच्या लक्षात येईल.
इकडं पुन्हा जॉब
एक धागा घेतलाय ना, एक धागा वर गाठेचा, की मग हे असं वर आलं, वर आलं, हे बघा धागा वर आला, मग सोडून दिलं.
पण आम्हाला लई काही असलं म्हणे त्यांना म्हणायचं तर
सोडून दिलं की परत सुई खाली टाकायची.
आम्हाला सात तारखेला जायचं होतं म्हणून पडलं काय तुम्ही मी म्हणलं तरी जाय दीदी इकडं.
खाली टाकली की हा जो आडा आहे ना तिला हा असा टाकायचा आणि हा धागा वर असं,
सात तारखेला कोणती होई ना.
परत सुई खाली, परत आडा, परत असं.
नाही, पण मग तिला पेपर आहे ना, तुम्ही क्लासला आल्या घेऊन गेल्या तर ठीक आहे सोबत.
हां, म्हणजे ही जी सुई आहे ना हिचं तोंड खाली, आडा, परत हे असं, हे असं, म्हणजे हा हे तोंड
तिचा पेपर मी नेऊन सोडीन सकाळी आणि तेच म्हणाले मीच नाही जा, तिचा पेपर आहे त्या दिवशी म्हणून.
टाका साखळी घेताना खाली, आणि मग हे असं करून हे असं, हां
मी म्हणलं दीदी सोबत जातो, दुसऱ्या दिवशी सुट्टी आहे तिला, दुसऱ्या दिवशी मी घ्यायला येते म्हणलं शनिवार येतो दुसऱ्या दिवशी.
हां असं करत चालायचं. आजच्या व्हिडिओमध्ये आहे ना आपण सुईचा कशी पकडायची आणि कशी कपड्यामध्ये टाकायची, वर कशी काढायची, ते एक ताईंची करायची फार इच्छा होती, पण त्यांना सुई वगैरे पकडता येत नव्हती, म्हणून आपण तो व्हिडिओ परत आज टाकलेला आहे. आणि ही जे टेडी बेअर आहे ना हा केलेला आहे बघा, जो आता मी काढला ना तोच गोल्डन कलरच्या धाग्यांनी केलेला आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करत जा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका नवनवीन अपडेट्ससाठी.